हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. बघा आता उठून मस्त आंघोळ करून पाच वाजता उठलेली. बघा मी असं बोलते, मी उठलेली आज पाच वाजता. आणि बघा उठून काय केलं तर उठून मी केलेली आहे बघा अशी मस्त मस्त पूजा. तर आज हार नाही आहे, सकाळी पाच वाजता उघडत नाही ना हारवाले, म्हणून बघा आमच्या शेजारच्या मावशीच्या इथूनच फुलं आणले आणि पूजा केली अशी मस्त. गुरुवारचं मी अभिषेक करते ना म्हणून लवकर उठते. उठून बघा मस्त मस्त आळस येत होता मला एवढा, म्हणून म्हटलं चला जाऊया गार्डनमध्ये. बघा मी अशी मस्त गार्डनमध्ये आहे, अशाच अवतारात आलेले आहे. मस्त मस्त वाटत होतं बघा, अशी मस्त हिरवे हिरवेगार झाडं, अशी मस्त अशी व्ह्यू होता बघा बाहेर, कसलं भारी. मी खूप दिवसांनी गेलेली बरं का गार्डनमध्ये, पण गार्डनमध्ये नाही का असं फ्रेशमध्ये वाटतच नाही होतं बघा, असं भारी भारी. फक्त म्हातारी माणसंच आजकाल <laughs> जेवण झालेत, म्हणजे ते लोक बघा ना एवढे ॲक्टिव्ह आहेत आणि आपण असे अठ्ठावीस एकोणतीस वर्षातच असं पेंगळे. बघा मी कशी पेंगाळी आहे. मग मी म्हटलं चला दोन तरी राऊंड मारावं, म्हणून असे चालू केली बघा राऊंड मारायला. आणि <laughs> स्वतःलाच हसत होते की मी गाऊनवरती आले, पण ठीक आहे जाऊ द्या, माझ्या घराच्या शेजारीच गार्डन आहे तर मला एवढं काही नाही वाटत. तर मला हसू येत होतं पण मी कंट्रोल केलं माहिती आहे का. मग दोन राऊंड मारले असे मस्त मस्त बघा, सगळे बघत होते म्हणजे नाही का गाऊनवर आली, असं काही नसतं बरं का. पण मी अशी मस्त मस्त फिरत होते गार्डनमध्ये, खूप भारी वाटत होतं खूप दिवसांनी. मग मी असे दोन मस्त राऊंडमध्ये काय बोलतात तो मैं थक गई यार इधर तो. खरंच मी खूप थकलेली नाही का, दोन तीन राऊंड खूप दिवसांनी चाललं ना असं होतं. बघा तिकडं बाजूचे काका बघा एवढे ॲक्टिव्ह आहेत, असे मस्त मस्त योगासन काय काय करत होते आणि मी त्यांना बघतच राहिले. आणि असा मला पसिना पण आलेला खूप सारा. मग म्हटलं चला आता घरी जाऊया. तर घरी जाता जाता पण बघा इकडे ते अंकल आणि हे आंटी म्हातारेच होत्या, ते एवढं भारी करत होत्या काय सांगू तुम्हाला. हे बघा हे दोन काकाच आहेत, एक पण जवान नव्हतं. मग मी चालली होते घरी. तर बघा आपल्या मंडळाचं इकडं काम चालू होणार आहे आता, म्हणजे गणेश जे गणपतीची तयारी चालू होणार आहे. अशी इकडं आणून टाकलेले बांबू वगैरे. मग मी आले घरी येते, म्हटलं भाजी घेऊन जावं. माझ्या हातात बघा पैसे बघितले असेल. बघा इथे मस्त अशी फ्रेश फ्रेश वांगी होती. मग मी अशी मस्त वांगी घेतली, बघा कसले भारी वांगे आहेत. म्हटलं चला आज वांग्याचं कालवण बनवा, म्हणून मी अशी येते वांगी घेतली दुकानातून. माझ्या घराच्या बाजूला दुकान आहे माहिती आहे का, हे बघा असं दुकान आहे, तुम्हाला माहीत नसेल तर बघा. मग घरी आले, असा साईडला मस्त कॅमेरा लावला आणि पीठ मळला. बघा असं मस्त मस्त पीठ मळलं, मळत होते तर गरम होत होतं, दोनच राऊंड मारून आले तर मग पटापटा स्वयंपाक करायचा होता मला. असं मस्त मस्त मी पीठ मळत होते आणि पीठच मळत होते <laughs> पीठ मळत होते असं, आणि मोबाईलमध्ये स्वतःलाच पाहत होते बघा.
कशी आहे ना मी अशी अँटिक, स्वतःलाच बघत होते. आणि असं मग म्हटलं चला मळून घेऊया. बघा असं मला दाखवून नाही वाटत बाबा तुम्हाला. मग मी असं पीठ मळलं बघा इकडे, असं पीठ मळलं. मग बघा कालवणची पण तयारी केली मी. आज वांग बटाट्याची भाजी करणार होती मस्त, खूप दिवस झाले केलीच नव्हती. बघा मी इकडं वाटण करते तयार, फक्त शेंगदाण्याचं वाटण नाही, खोबरं मिरची अद्रक सगळं असं टाकून मी मस्त असं वाटण बनवलं. हे बघा इकडे सगळं आहे, खोबरं लसण कांदा बिंदा भाजून असं मस्त कालवण शाक भाजीसारखं करणार होते. म्हणून मी इकडं वाटण तयार केलं. बघा शेंगदाणे वगैरे थोडेसे करपले तर ठीक आहे, <laughs> आपण हे आपल्यालाच खायचं आहे तर चला असं मी वाटण थोडं थंड झालं ना मग ह्याला वाटून मस्त मस्त बघा असा मस्त आपला मसाला झालेला आहे रेडी. हे बघा कसा आहे आपला मसाला, बघा मस्त भाजी लागते अशी. मग काय मग <laughs> मग मी इकडे असं मस्त तेल सुटूसपर्यंत मसाला परतला आणि त्यात टाकला हे सगळं, काय बोलतात हे कांदे सॉरी वांगी बटाटा टाकला आणि थोडा वेळ फ्राय करणार त्याला आणि मग पाणी सोडून शिजवायला ठेवणार. बघा असं थोडा वेळ परतणार, असं खालीवर करणार, खालीवर करायचं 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 <coughs> करते राहिने काहीसे. तर थोडंसं त्याच्यात मसाला मुरला ना छान लागते भाजी असं बरं का. <laughs> असं आहे माझं, काय माहिती मला असं नाही का रेकॉर्ड करताना थोडं हसायला येते बरं का. पण कसं वाटतंय मला एक कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मग पाणी ठेवायचं, म्हणजे भाजी परतत परतत मला नाही का असं पाणी पण ठेवायचं होतं आहोंसाठी, ते झोपलेले सगळे, म्हणून म्हटलं चला पाणी ठेवावं. एक साईडला भाजी एक साईडला पाणी ठेवलं ना मग थोडंसं आराम बसता येते पाच दहा मिनटं, म्हणजे थोडा वेळ बसायचं. बघा इकडं आपला मसाला मस्त परतलाय, म्हणजे आपलं फ्राय झालं. मग ह्याच्यात सोडायचं पाणी, आपल्याला पाहिजे तेवढी भाजी ठेवायची. बघा कसलं भारी झालं होतं माहिती आहे का. <laughs> खरंच मी दुपारी रेकॉर्ड करते पण बघा अशी मस्त भाजी झालेली तयार, खूप छान झाली होती. मग मी त्याच्यावर ठेवणार आता झाकण, म्हणजे ठेवणार कधी ठेवणार बघा आता ठेवणार. <laughs> हे बघा इकडे ठेवलं, इकडे पाणी तापते, मिस्टरांसाठी पाणी ठेवलं इकडे आणि भाजी ठेवली शिजत. तोपर्यंत आपण करूया न्यूजपेपर वाचूया. पण माझं काय माहिती न्यूजपेपरमध्ये ध्यानच नाही लागत होतं. मी मागे अशी सॉन्ग लावलेली मस्त मस्त, माझे तिकडेच लक्ष जात होतं बघा माझं.
तरी पण मी वाचत होते असं, म्हणजे मी वाचते पेपर नाही का, मला आवडतं. हेडलाईन वाचते फक्त बरं का, सगळं नाही वाचत. पण माझं लक्ष काय माहिती थोडं थोडं मी न्यूजपेपरमध्ये पण होतं आणि थोडं गाण्याकडं पण होतं. <laughs> तर हे बघा असं मी मस्त मस्त बसलेली, सगळे झोपलेले. मग मी तो भाजी सुजपर्यंत आमच्याकडे गरम गरम चपाती खातात. मग माझं रोजचं असंच असतं, भाजी वगैरे करायचं आणि मग पेपर वाचायचा, गाणी लावायची. पण बघा माझं सगळं लक्ष अर्ध गाण्याकड अर्ध इकडे. तर बघा मी डान्स पण करते थोडासा. <laughs> कसं आहे ना, एन्जॉय लाईफ, एन्जॉय. तर चला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा.